Hello everyone, Kalpyog health is wealth म्हणजेच आरोग्यम धनसंपदा या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कोणतेही तयार औषध नाही तर आयुर्वेदात हजारो वर्ष वापरात असलेला एक घरगुती काढा बनवत आहोत. हा काढा सर्दी, खोकला, छातीत साचलेला कफ आणि शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप म्हणजे खूप उपयुक्त आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूयात आपल्याला कुठले इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत जे आपण दररोजच्या वापरामध्ये आपल्या किचनमध्ये यूज करत असतो. निसर्गाने खरंच आपल्याला खूप साऱ्या अमूल्य भेटी दिलेल्या आहेत त्या आणि त्यांचे महत्त्व आपण जाणून घेतले पाहिजेत. सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे सुंठ. आयुर्वेदात याला सुंठी असेही म्हणतात. सुंठ शरीरात गेल्यावर सगळ्यात आधी काय करते माहिती आहे? ती छातीत आणि घशात साचलेला कफ हळूहळू वितळवते. कोरडा खोकला असो किंवा चिकट, ओलसर, सुंठ त्यावर नक्की काम करते. म्हणूनच जन्माष्टमीला सुंठवडा खाल्ला जातो. हा प्रसाद म्हणून श्रीकृष्णांना फार प्रिय आहे. का माहिती आहे? तर सुंठीमध्ये जिंजरॉल आणि शोकॉल्स सारखे सक्रिय बायोॲक्टिव्ह घटक असतात, जे पाचक एन्झाईम्स उत्तेजित करतात. फक्त तेवढेच नव्हे तर गॅस, ॲसिडिटी, पोट फुगणे हे सगळंही कमी करतात. ज्यांना गुडघेदुखी, सांधेदुखी आहे त्यांनाही सुंठ उपयोगी ठरत असते, कारण ती सूज आणि वेदना कमी करते. हिवाळ्यात चयापचय कमी होते आणि शरीर थंड पडते. सुंठ शरीराला उष्णता देऊन चयापचय प्रक्रिया सक्रिय ठेवत असते. तसेच पावसाळ्यात वातावरण दमट असल्यामुळे पचनसंस्था मंदावते, त्यामुळे सुंठ पचनक्रिया सुधारते आणि पोटाचे विकार टाळते. पण सुंठ उष्ण असते, म्हणून ज्यांना ॲलर्जी आहे, खूप जळजळ होते किंवा उष्ण प्रकृती आहे त्यांनी सुंठ कमी प्रमाणात घ्यावी, म्हणजेच तिचा अतिप्रमाणात वापर टाळावा. तर आपला दुसरा इन्ग्रेडियंट आहे हळद. हळद म्हणजे घरातील औषधांची राणी. हळदीतला मुख्य घटक कर्क्युमिन हा शरीरातील सूज कमी करतो, इन्फेक्शनशी लढतो आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. घसा दुखत असेल, खोकल्यामुळे जळजळ होत असेल, वारंवार तुम्ही आजारी पडत असाल तर हळद आपली इम्युनिटी वाढवते. हळद रक्त शुद्ध करण्याचेही काम करते आणि पचनही सुधारते. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी हळदीचे अतिसेवन टाळावे किंवा ज्यांना गाल ब्लॅडर स्टोन किंवा ब्लड थिनिंग मेडिसिन्स चालू आहेत इथे आपला तिसरा इन्ग्रेडियंट आपण बघणार आहोत, तर तो आहे तुळशीची पाने. तुळस भारतीय संस्कृतीमध्ये फार पवित्र मानली जाते. ती आपल्याला पवित्र तसेच सात्विक ठेवण्यासाठी फार उपयुक्त आहे. तुळस म्हणजे फक्त धार्मिक झाड नाही, तर ती एक नैसर्गिक औषधी वनस्पती आहे. तुळस सर्दी, खोकला, ताप यावर खूप प्रभावी आहे. श्वास घ्यायला त्रास होत असेल, दम लागत असेल, छातीत जडपणा वाटत असेल तर तुळस आपल्याला आराम देते. ती रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि मनावरचा ताणही कमी करते. इथे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे, गर्भधारणेचा विचार करणाऱ्या महिलांनी तुळशीचे नियमित जास्त सेवन टाळावे. तुम्ही इथे बघू शकता, मी सुंठ आणि हळद हे दोघंही पावडर फॉर्ममध्ये तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला ते डायरेक्ट आपण पाण्यामध्ये उकळताना यूज करू शकतो. हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये सर्दी आणि खोकल्याचे प्रमाण खूप जास्त वाढलेले असते, तर हे सगळे इन्ग्रेडियंट सायंटिफिकली आपण मेडिसिनल यूजसाठी म्हणून यूज करू शकतो. तर चला तर बघूयात आपण की काढा कसा बनवायचा. तर मी इथे 4 कप पाणी घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे मी पाणी घेतलं आहे आणि आता आपण तेच पाणी गॅसवर उकळण्यासाठी ठेवणार आहोत आपल्याला काढा बनवण्यासाठी. चला तर मग आपण गॅस ऑन करून घेऊयात आणि आपलं हे पाणी उकळण्यासाठी ठेवून देऊयात. तर मी इथे पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. मॅक्झिमम 5 ते 7 मिनिटांमध्ये पाण्याला उकळी येईल. तर आता तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये बबल्स आलेले आहेत आणि आपलं पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत पाण्याचं तापमान वाढलेलं आहे. ॲक्च्युली गरम पाण्यामध्ये जे पण जंतू वगैरे असतात ते मरून जातात. तर त्यामुळे डॉक्टर पण आपल्याला सजेस्ट करतात की नेहमी उकळून पाणी गार करून प्यायले पाहिजे. पहिले फिल्टर्स नव्हते जुन्या काळामध्ये, तर बरेच लोक जेव्हा आजारी पडायचे तेव्हा उकळून पाणी गार करून प्यायचे. तर आता बघू शकता तुम्ही की आपल्या पाण्याला उकळी येत आहे. थोड्याच वेळात आपण यामध्ये आपले इन्ग्रेडियंट्स पण ॲड करायला सुरुवात करणार आहोत. आणि दररोजही तुम्ही थोडंसं कोमट पाणी पिले तर तुमच्या शरीरासाठी ते खरंच खूप जास्त चांगले असणार आहे. कारण जेव्हा तुम्ही कोमट पाणी पिता तेव्हा तुमची पचनक्रिया आहे ती चांगली सुधारते. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता पाणी 100 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरपर्यंत उकळायला लागलेले आहे. तर आपण आता आपले इन्ग्रेडियंट्स ॲड करूयात वन बाय वन. चला तर बघूयात. तर इथे मी सुंठ पावडर जी तयार केली होती ती आपल्या पाण्यामध्ये ॲड करत आहे.
तर इथे मी सुंठ पावडर 2 चमचे सुंठ पावडर आपल्या पाण्यामध्ये ॲड करत आहे. इथे थोडीशी काळजी आपल्याला घ्यायची आहे. गॅस हा लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि सोबतच याच्या गुठळ्या होऊ न देता आपल्याला त्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही त्याला स्पूनने स्टर करू शकता आणि त्या गुठळ्या मोडून घेऊ शकता. तर मी पण तुम्ही बघू शकता इथे त्या गुठळ्या मोडत आहे आणि व्यवस्थित ती पावडर पूर्ण पाण्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होण्यासाठी मी त्याला कंटिन्युअसली हलवत आहे. याला आपण थोडेसे बॉईल करून घेऊ आणि त्यानंतर आपला सेकंड इन्ग्रेडियंट म्हणजेच हळद आपण इथे 2 चमचे हळद यामध्ये ॲड करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी 2 चमचे हळद यात टाकत आहे. तर हळद टाकल्यानंतर पण आपल्याला याला थोडा वेळ बॉईल करून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं फ्लेम हाय करते की जेणेकरून आपण याला लवकर बॉईल करून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता हे बॉईल झालेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण यामध्ये तिसरा इन्ग्रेडियंट जो खूप इम्पॉर्टंट आहे आणि तो जास्त प्रमाणात टाकला तरीही चालून जाते. इथे हळद आणि सुंठ या दोघांचाही चांगला व्यवस्थित पद्धतीने अर्क आपला पाण्यामध्ये उतरला आहे. आपण लो फ्लेमवरच याला बॉईल करून घेणार आहे. तर तिसरा इन्ग्रेडियंट आपला आहे तुळस, तर तोही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि तुळशीच्या पानांचा अर्कही चांगल्या पद्धतीने पाण्यामध्ये मिक्स होईपर्यंत आपण त्याला उकळून घेणार आहे. तर थोडा वेळ आपण याला 2 ते 3 मिनिटं उकळून देऊयात आणि तुळशीच्या पानांचा अर्कही यामध्ये उतरून देऊयात. तर हा काढा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण घेऊ शकतात आणि हा आपण स्टोअर करून पण 6 ते 7 दिवसांसाठी ठेवू शकतो आणि औषधासारखा आपण रोज याला थोडं थोडं घेऊ शकतो. आणि घ्यायच्या अगोदर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला पाहिजे असेल तर गूळ किंवा मध हे मिक्स करू शकतो. तर तुम्ही बघू शकता आपला हा काढा उकळून जस्ट तयार होत आहे. तर आता मला वाटतं की हा व्यवस्थित उकळला आहे, तर मी गॅसची फ्लेम बंद करून याला थंड करण्यासाठी ठेवून देत आहे. आपला काढा थंड होत आहे तोपर्यंत बघूयात या बॉटलमध्ये काय आहे. तर हे आहे मध. मध घशाला मऊपणा देतो आणि खोकल्यात खूप आराम देतो. पण लक्षात ठेवा, मध कधीही गरम पाण्यात मिक्स करू नका. तो थंड झाल्यावरच त्यामध्ये मध मिसळा. हा एकदम ऑर्गॅनिक आणि ओरिजिनल मध आहे जो आम्ही आमच्या घरी कढीपत्त्याच्या झाडावर मोहळ बसलेलं होतं त्यातून हा काढलेला आहे. हा एकदम ओरिजिनल मध आहे. तुम्हाला माहिती आहे का, मध हजारो वर्ष खराब होत नाही, तो तसाच राहतो, कारण त्यात पाण्याचा एकही थेंब नसतो. तर इथे तुम्ही बघू शकता की आपला काढा एकदम नॉर्मल टेम्परेचरला थंड झालेला आहे. तर आपण तो सर्व करत आहोत आणि सर्व केल्यानंतर नॉर्मल टेम्परेचर असतानाच आपण यामध्ये थोडंसं मध आपल्याला चवीप्रमाणे आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्ही इथे मध वापरू शकता किंवा तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ वापरू शकता. हे दोघंही ऑप्शनल आहेत, काढ्यामध्ये वापरलेच पाहिजेत असं काहीही नाही. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हा काढा विदाऊट मध आणि विदाऊट गूळ दोघांचाही यूज न करता तुम्ही घेऊ शकता. तर मी माझ्या चवीप्रमाणे मला मध आवडतं म्हणून मी इथे मध मिक्स करत आहे. तर प्लीज प्लीज गाईज नक्की एकदम नॉर्मल टेम्परेचरला याच्यामध्ये मध मिक्स करा. त्याच्या मागे खूप कारणे आहेत, तर त्यासाठी आपण नक्की एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपला channel Kalpyog health is wealth या चॅनलला म्हणजेच आरोग्यम धनसंपदा या चॅनलला आपण सबस्क्राईब करून कमेंट करा की तुम्हाला पुढचा कुठला व्हिडिओ पाहिजे आणि कशाबद्दल माहिती पाहिजे. Thank you guys for your support. Thank you so much. Healthy खा आणि हेल्दी रहा.